Mr. are

पण सूर्यास्त नंतर गडाचे दरवाजे बंद होतात आणि खाली उतरून जायला असते हा नियम तुला आणि तरीही तू काल रात्री पश्चिम कडा उतरून गेलीस याचा अर्थ आणि स्वराज्यात नियम गुंडाऱ्यांची काय सुरू केला जातो हे तुला ठाऊक आहे तुझ्या निर्धाराचं आणि शौर्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे पण आम्हाला तुझा पराक्रम आमच्या डोळ्यांनी पाहायचा It's, कि हा कडा तू कसा होतून घे आता तरी डोकं बघताना त्याची काहीतून खाली उतरून गेली ती एका बाळाची आई पाठ ऐकलं होत ओकेलं होतं अजिबावर उदारून कडा करत गेली आता माझा भारत नाही पार्सल नाही झालं तस त्यांनी मी मेवर गेलो ती की तुमच्यासारख्या झुंजार मातीच्या पुढी जन्म झालाय त्याचा त्याला साजेस एकच ना झुंजार राव सन्मानपूर्वक रायगडवाडी पोहोचवा इंदुलकर इथे तातडीने पुरुष बांधायला हवा हे घडी पुरुष